नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वांगी खुर्द या गावामध्ये आलेलो आहे, सिल्लोड तालुक्यामध्ये. आज आम्ही दिवसभर इथं प्लॉटच पाहणी करतोय. तर आम्ही ह्या प्लॉटवर आले असता तुम्ही बघू शकतात, प्लॉटची म्हणजे एकच नंबर प्लॉट झालेला आहे. आणि इथं फक्त पालाच नाही तर मालसुद्धा आपण कंद दाखवूया, कारण आपण कंद आत्ता उपटला आहे. एक नाही, आम्ही 3 कंद उपटून बघितले, पण एकापेक्षा एक कंद निघतो इथं डायरेक्ट. असं नाही का याला इथं कंद धुंडावं लागतोय. तरी आपण शेतकऱ्यांचं नाव विचारूया. नमस्कार भाऊ, आपलं नाव?
नमस्कार. सुखदेव पंडित पांडे, राहणार वांगी खुर्द, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
याला बॉस आणि स्टंपचे आतापर्यंत किती डोस झाले?
याला बॉसचे 4 डोस झालेले कंप्लीट.
एकरी 2, म्हणजे एकरी 2 लिटर प्रमाणे.
एक 2 लिटर.
तर तुमचा इकडं 3 एकर प्लॉट आहे, तर 3 एकरमध्ये सगळीकडे रिझल्ट एकदम एकदम बेस्ट रिझल्ट मिळाले.
3 एकरचा प्लॉट आहे. एकदम बेस्ट रिझल्ट आहे.
आणि अमोल भाऊ तुम्हाला टायमो टायमी समजा मार्गदर्शन करताय, हा त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला टायमो टायमी मिळतंय.
त्यांचं मार्गदर्शनच आहे ना. हो. नाही,
तर तुम्हाला कसं वाटलं समजा तुम्ही जो किती वर्षापासून आपलं GS Agro वापर?
GS agro sir आम्ही एक मागच्या 4-5 वर्षापासून वापरतोय. बेस्ट रिझल्ट आहे आणि याच्यापूर्वी बेस्ट रिझल्ट भेटलेले आहे आम्हाला.
हो, तर हा कंद तुमच्या शेतातला आपण काढलाय.
हां, काढलेला आहे,
तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त कंद आहे. कंदाची कांडी, लांबी, जाडी सगळ्या काही गोष्टी मेंटेन झाल्या आहे. आता यांना आपण भीष्मा नावाचं प्रोडक्ट देणार आहे आणि त्यांना हे बी विचारूया त्यांना भीष्मा नावाच्या प्रोडक्टवर किती भरोसा आहे म्हणून. मागच्या वर्षी बी तुम्ही भीष्मा जे सोडलं होतं तर जाडीसाठी कसे रिझल्ट मिळाले?
सोडलं होतं. एकदम एकच नंबर गाडी.
एकच नंबर जाडी येते. अमोल भाऊ तुम्ही काय सांगणार, ज्याच्या शेतकऱ्यावर समजा आपण तुम्ही आपलं GS ॲग्रोचे रिझल्ट काढून दिले तर काय वाटलं, किती टक्के आपल्या शेतकऱ्याचा रिस्पॉन्स मिळाला?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Amol Murkute, new Shriram agro agency, Wangi Khurd. यावर्षी आपण बरेच जणांना बॉस आणि स्टंप दिलेले आहे, त्याचे चांगले रिझल्ट आलेले आहे. बरेच जण शेतकऱ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून एक मेसेज देऊ इच्छितो. बरेच शेतकरी प्लॉटला भरपूर खर्च करतात, पण या प्रकारे कंद बनत नाहीये. या कंदाची कांडीची लांबी झालेली आहे, जाडी पण भरपूर प्रमाणात झालेली आहे आणि याला वरती पाला खूप कमी आहे आणि याचा चांगल्या प्रकारे माल बनलेला आहे.
मागच्या वर्षी 7 इंच होता, या वर्षी 12 इंचाच्या प्लस आहे.
शेतकऱ्यांना एकच मेसेज देऊ इच्छितो व्हिडिओच्या माध्यमातून, पाल्यावरती खर्च न जास्त करता कंदावरती लक्ष द्या आणि <clears throat> याला जाडीसाठी आपलं GS ॲग्रोचं भीष्मा पॉवर येतं, त्याचाही वापर करा.
मागच्या वर्षी 7 इंच होता, या वर्षी 12 इंचाच्या प्लस आहे आपल्यावर.
2 डोस करा, चांगले रिझल्ट येतील.
बरं, तर याला फुटवा स्पेशलची किती डोस झालेली आता?
धन्यवाद.
दोन झाले.
फुटवा पेशलचा याला 2 डोस झालेले 15 दिवसाच्या अंतराने.
फुटवा स्पेशल 15-15 दिवसाच्या अंतराने फुटवा स्पेशल तुम्ही सोडलेलं आहे, तर तुम्ही एकदम 100% समाधानी आहात?
हा, सोडलेले. एकदम 100% समाधानी झालेलो. GS agro असेल तर समजा शेतकरी काही करू शकतो.
बरं, तर पवन भाऊ तुम्ही बघूया एक वेळेस आणखीन खडा दाखवा त्यांना. हे पानं नाही दाखवत तर माल दाखवतात लोक, पानं दाखवतात, आपण माल दाखवतो. कारण पानं हे जरुरी नाही, आपल्याला पानं विकायचे नाही, आपल्याला विकायचं आहे कंद. अद्रक विकणारे भविष्यात कधी पानं आपले. हे बघा तुम्ही, फुटवा किती छोटा आहे, हा जमीन लेवल पूर्ण फुटवा थांबलेला आहे. अमोल भाऊ, याची का लांबी सुद्धा दाखवा, कारण ते व्हिडिओमध्ये कळत नाही. हे बघा तुम्ही, ह्यो टोळ आहे, टोळापासून जरी मोजलं ते बघा मिनिमम 1 इंच आहे, म्हणजे ह्यो 9 इंचाच खडा आहे. आणि याची लांबीचा अंदाज तुम्ही लावा. हे बघा इकडं टोळ तुटलाय, टोळापासून हे 1 इंच प्लस हे 4 बोट, म्हणजे जवळपास 1 फुटापर्यंत याची लांबी झालेली आहे. धन्यवाद.